रामकृष्ण हरे. मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलींच्या पसायदानातले पाचव्या ओवीचं आज आपण निरूपण पाहणार आहोत. चार ओव्यांचं निरूपण काल संपलं, आज पाचव्या ओवीचं आपण पाहू. पाचवी जी ओवी आहे, ज्ञानेश्वर माऊली निवृत्तीनाथांकडे मागणं मागतात ते, चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते ते अर्णव पियुषाचे. आता कल्पतरू म्हणजे मनातली इच्छा पूर्ण करणारे, आरव म्हणजे बाग, चला म्हणजे चालणार. जे कल्पतरूंची झाडाची झाडं नाही तर बाग अख्खी चालणारे म्हणजे संत सज्जन. चेतना चिंतामणीचे गाव, चेतना म्हणजे त्याच्यात चेतना आहे असे, आणि चिंतामणी म्हणजे काय, जो चिंता दूर करतो असा एक मणी. तर अशी गावाची गावं माझ्या सगळ्या प्राणीमात्रांना लाभोत. बोलते जे अर्णव पियुषाचे, अर्णव म्हणजे समुद्र आणि पियुष म्हणजे अमृत. तर अमृताचे समुद्र, पण ते कोणते बोलणारे म्हणजे संत सज्जन, या सगळ्या माझ्या प्राणीमात्रांना लाभत. संत सज्जनांना तीन उपमा ज्ञानेश्वर माऊलींनी या ओवीमध्ये दिलेल्या आहेत. आपण त्याचा प्रत्येकाचा अर्थ व्यवस्थित समजून घेऊ. चला कल्पतरूंचे आरव, सर्वसामान्यांना संत सज्जन नेहमी भेटावेत असं ज्ञानेश्वर माऊलीला वाटतं. आपल्यालाही भेटतात, पण आपल्याला काय होतं, आपली दृष्टी कमी पडते, आपल्या लक्षात येत नाहीत. जे झकपक असतात, जे सत्ताधारी असतात, जे पैसेवाले असतात, भगवे कपडे घालतात, त्यांनाच आपण मोठं समजतो. तुम्ही जर पाहिलं तर हल्ली संत सज्जनांचे मठ असतात, मोठमोठे श्रीमंत असतात, हजारो एकर जमीन असते, करोडो रुपयांचा व्यवहार त्यांच्याकडे होत असतो. त्यांच्या दर्शनाला जायचं तर दक्षिणासुद्धा मोठी द्यावी लागते. काही जणांची तर पूजा करायची तर पन्नास हजार रुपये त्याची फी आहे. आता यांना संत सज्जन म्हणावं का? नाही, हे लुटारू आहेत, नाही का? जे गरिबांना धावून जातात, जे चांगलं मार्गदर्शन करतात ते संत सज्जन. जे पैसे घेऊन दर्शन देतात, पैसे घेऊन पूजा करून घेतात ते लुटारू. अशा लोकांच्या नादीच लोक जास्त लागतात. आपल्या जीवनातल्या संत सज्जन कसे ओळखावेत हे ज्ञानेश्वर माऊली नेहमी समजून सांगतात. ते ते सांगतात ते संत सज्जन हे कल्पतरूप्रमाणे आहे. कल्पतरू म्हणजे काय, तर हे समुद्रातून निघाल्या चौदा रत्नापैकी एक रत्न आहे. कल्प म्हणजे कल्पना तुम्ही केली, समजा एखादं वृक्षाखाली कल्पतरूचं झाड आहे, त्या झाडाखाली तुम्ही उभा राहिला आणि नकळत मनामध्ये जरी चिंता तुम्ही कल्पना केली तरी ते तुमच्यासमोर उभं राहतं.
ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की हे संत सज्जन असे कल्पतरूप्रमाणे तुम्हाला लाभवतं. एक नाही दोन नाही तर बागची बाग लाभ, म्हणजे हजारो संत सज्जन तुमच्या संगतीमध्ये येऊ. एकच संत सज्जन आला तर माणसाचं कल्याण येतो. जेव्हा हजारो संत सज्जन तुमच्या संगतीत येतील तेव्हा ते तुम्हाला किती चांगलं फळ देतील. मग आता दोघांमध्ये फरक काय? तर कल्पतरू हे जे मागितलं ते तुमच्या देतो, त्याचा त्याला विवेक नसतो. तुम्ही चांगलं मागताय का वाईट मागताय याचं भान कल्पतरूला नसतं. पण संत सज्जन मात्र तुम्हाला काय शोभेल, तुम्हाला काय लाभेल याचा विचार करूनच ते देतात. म्हणून शिष्य गुरुसुद्धा शिष्याला, एखाद्या शिष्याला वेगळा मंत्र देतात, दुसऱ्या शिष्याला वेगळा मंत्र देतात, एकाला काम दुसरं सांगतात, दुसऱ्याला तिसरंच काम सांगतात. त्याचं कारण त्यांची विवेक बुद्धी असते की याला काय झेपेल, याच्याकडून काय करून घ्यावं हे माहिती असतं. एक सहज काल्पनिक गोष्ट तुम्हाला सांगतो की एक माणूस चुकून जंगलामध्ये गेला आणि कल्पतरूच्या झाडाखाली तो त्याला माहीतच नव्हते कल्पतरूचं झाड आहे. त्याला खूप तहान लागली होती. त्या साईडला देवा कुठं जवळपास छान गार पाणी मिळालं तर बरं होईल. तर लगेच गार पाण्याचा तांब्या त्याच्यासमोर आला. वा वा वा, मला काय झालं आता, असं भूक लागली ना, मस्त पंचपक्वान्न जेवण पाहिजे. सगळे पंचपक्वान्नाचं ताट त्याच्यासमोर आलं. विचार करायला म्हणलं हे कोण, म्हणजे मला कोण देतं आहे, भूतबीत तर नाही? की भूत उभं राहिलं. त्याच्या मनात आलं म्हणजे खाणार तर नाही मला, त्याने लगेच त्याला खाऊन टाकलं. कल्पतरूला विवेक राहिला आहे का की हा भूत मागतो तर भूत नको द्यायला, किंवा हा खाणार आहे मला. कारण कल्पतरू जे तुम्ही कल्पना कराल ते तुमच्या प्रसंग, तुमच्या मनामध्ये जी कल्पना येईल ते तुम्हाला लाभतं. तसं संत सज्जनाचं नसतं. संत सज्जन काय असतात की तुम्हाला जे लाभेल, योग्य वाटेल, तुमच्या श हिताचं असेल तेच तुम्हाला देण्याचा तो प्रयत्न करतो. संत सज्जनात आणखी एक जादा गुण आहे, म्हणजे मनुष्याला कल्पवृक्षाकडं जावं लागतं, कारण कल्पवृक्ष स्थिर असतं एका जागे. पण ज्ञानेश्वर माऊली संत सज्जनाला काय मानतात, चालत येते नाही का, चला कल्पतरूंचे आरो, म्हणजे जे चालणारे आहे असे संत सज्जन. की संत सज्जन तुमच्या परमेश्वराने त्यांना आदेश दिला की ते तुमच्याकडं आपोआप स्वतःहून येतात, तुम्हाला मार्गदर्शन करतात, तुमचं जीवनाचं कल्याण करतात आणि ते निघून जातात. हा दोन्हीमधला फरक आहे. आपल्याला कल्पवृक्ष जावं लागतं आणि हे संत सज्जन जे कल्पवृक्षाच्या रूपात आहेत ते आपल्याकडं स्वतःहून येतात किंवा आपल्याला त्यांचं दर्शन सहज सुलभ होतं. कल्पवृक्ष हा सापडत नाही.
तो आहे म्हणतात, स्वर्गामध्ये आहे म्हणतात. आपण कधी सामान्य माणसाने कल्पवृक्ष पाहिलेला नाही, पण संत सज्जन आपण पाहिलेले आहेत. तर त्यांच्या संगतीमध्ये तुम्ही राहावं असं ज्ञानेश्वर माऊली आपल्याला समजून सांगतात. दुसरं मत जे उदाहरण ज्ञानेश्वर माऊली देतात, चेतना चिंतामणीचे गाव. जे तुम्ही चिंताल, मनामध्ये चिंता, चिंता म्हणजे काळजी नाही, चिंतन म्हणजे विचार करणे. तुम्ही जी मनामध्ये विचार कराल, चिंतना करतात, ते तुम्हाला पुरवणारा मणीला चिंतामणी असं म्हणतात. आता हा मणी खूप दुर्लभ पण आहे असं पुराणामध्ये वर्णन आहे की तो ज्याच्याजवळ असेल तो जो म्हणेल ते त्याला गोष्ट पुरवली जाते. मग कल्पवृक्षाप्रमाणे त्याचं आहे की तो अचल आहे, म्हणजे तो हालत स्वतःहून हालत नाही. संत सज्जन मात्र स्वतःहून जातात. <clears throat> कल्पवृक्षाप्रमाणे चिंतामणी तुम्हाला काय मागाल ते देतो, जे तुमच्या चिंत चिंतनामध्ये येईल ते तुम्हाला देतो. चांगलं वाईट त्याला भान राहत नाही, पण सत्य सज्जन मात्र तुम्हाला देतो. न चिंतलेले देतो आणि चिंतलेले पण देतो. संत सज्जन समजतं याचं काय प्रगती होणार आहे. आपण जर म्हटलं नाही मला अमुक भाव नको आहे, तरी तो संत सज्जन तुम्हाला देणार, मार्गदर्शन करणार, कारण तुमच्या भविष्यात काय वाढून ठेवलं ते त्याला समजलेलं असतं. कल्पद्रुम कल्पतेमेव सुते सा कामधू कामतेव दोग्धी चिंतामणी क्षितस्तमेव दत्ते संताही संगा सकल प्रसूते. एका सज्जनाने लिहिलेलं आहे, कल्पतरू ज्याच्याजवळ येणाऱ्याला जो कल्पितो तेच देतो, कामधेनू ही इच्छिलेलेच देते आणि चिंतामणी चिंतलेलेच देतो, पण संत संगन मात्र चिंतलेले आणि न चिंतलेले दोन्ही जे हितावह आहे तेच तुम्हाला देतो. हा फरक आहे. म्हणून कल्पतरू, चिंतामणी किंवा कामधेनू यांच्यापेक्षा सुद्धा संत श्रेष्ठ सज्जन जे आहे ते श्रेष्ठ आहेत आणि अशा लोकांचा तुम्हाला लाभ व्हावा असं ज्ञानेश्वर माऊलींचं म्हणणं आहे. तिसरं जे आपल्याला वर्णन ज्ञानेश्वर माऊली सांगतात, बोलते जे अर्णव पियुषाचे. अर्णव म्हणजे समुद्र, पियुष म्हणजे अमृत. जो अमृत पितो तो अमर होतो, त्याचं कल्याण होतं. आता अर्णव समुद्राचं आणि संतांची तुलना करताना ज्ञानेश्वर म्हणते की समुद्र हा अथांग आहे, त्याचा माग लागत नाही आपल्याला, तो किती लांब आहे, त्याचा किनारा पलीकडचा कुठं हे कधी आपल्याला पटकन नजरेमध्ये भरत नाही. तसं संत सज्जनांचं खरं रूप आपल्याला दिसून येत नाही. आपण वरवर पाहतोय, काय भिकाऱ्यासारखं दिसतोय नाही का, हा काय भिक्षा मागतोय, आपण त्याला नावं ठेवून हाकलून देतो, तो काहीच बोलत नाही, तो कल्याण करून जातो.
समुद्राचं संत सज्जनामध्ये फरक आहे. समुद्र सगळ्यांना अन्न देतो, त्याच्यामध्ये हजारो प्राणी राहतात, तुम्हाला मीठ देतो, तुम्हाला वाहतुकीचं साधन, तुम्हाला इथून तिकडे जाता येतं. <clears throat> वैशिष्ट्य समुद्राचं आहे म्हणजे पावसाळ्यामध्ये सुद्धा तो कधी असा फुगला आहे, खूप पूर आला समुद्राला असं होत नाही. उन्हाळ्यामध्ये नद्या आटल्या म्हणून समुद्राचं पाणी आटलं असं कधी होत नाही, म्हणजे तो आहे तसाच राहतो. तसं संत सज्जन दुःख येवो सुख येवो आहे तसेच शांत राहतात. ते कधी दुःख आलं म्हणून चिडत नाही आणि सुख आलं म्हणून खूप आनंदाने आरवळ्या ठोकत नाहीत. तर संत सज्जन आणि समुद्रातलं हे समवैशिष्ट्य आहे. पण समुद्राचं पाणी खारं आहे, ते पिता येत नाही. म्हणजे अथांग पाणी आहे, पण तहान लागली तर समुद्राचं पाणी पिऊन चालत नाही. पण संत सज्जनाचं मात्र काय आहे तर ते पियुष आहेत, अमृत आहे. तुमची तहानही भागवतो आणि तुम्हाला जीवनामध्ये आनंदही देतो. म्हणून ज्ञानेश्वर माऊली सांगतात ते की तुम्हाला पियुषाचे जे सागर आहेत, म्हणजे अमृताचे समुद्र तुम्हाला भेटो, ते पण कसे चालणार, बोलणारे. ते बोलणारे समुद्र म्हणजे संत सज्जन. ज्ञानेश्वर महाराज एकदा त्यांच्या ज्ञानेश्वर सांगतात, जरी सरिता ओघ समस्त परिपूर्ण होऊन मिळत, तरी अधिक नोहे ईशत मर्यादा न सांडी. ना तरी ग्रीष्मकाळी सरिता शोषून जाती समजता, तरी न्यून नव्हे पारता समुद्र जायचा. म्हणजे सरिताला म्हणजे नद्यांना पूर आला, पूर्ण पूर्ण नद्या दु दुथडीवरून वाहताना समुद्राला मिळतात, तरी समुद्र कधी ओलांडून मर्यादा वाढून जमिनीवर येत नाही. व ग्रीष्म काळामध्ये सरिता शोषून गेली, म्हणजे नद्या शोषून गेल्या, शुष्क झाल्या, तरी समुद्राचं पाणी थोडंही कमी होत नाही. तरी न्यून नव्हे पार्था समुद्र जायसा, असं हे जे न्यून आहे समुद्राला कधीही सापडत नाही. एक संस्कृत कवी आपल्याला याच्याबद्दल एक वर्णन सांगतो. हे सागरा, ही तुझी रत्न घेऊन आम्ही करायचं काय? समुद्रामध्ये आता हे चौदा रत्न निघाली, ती समुद्रातून निघाली, समुद्र मंथन करून. जे समुद्रामध्ये अनमोल रत्न आहेत हे माहीत आहे सगळ्यांना. तर ही रत्न घेऊन करायचं काय? तुझ्या ह्या मेघासमान निळाशार कांतीचा उपयोग काय? कारण तुझे पाणी देखील तहानलेल्या व्याकुळ माणसाला तोंडात घालवत नाही. खूप पैसा आहे माणसाकडं, पण तो गरिबाला जर वाटतच नसेल, देतच नसेल, तर त्या पैशाचा उपयोग शून्य.
तुमच्याकडं खूप ताकद आहे, पण ती ताकद तुम्ही गरिबाला न्याय देण्यासाठी वापरली नाही तर त्या ताकदीचा उपयोग शून्य. देव तुम्हाला देऊन पाहतो, याला ताकद देऊन पहा हा चांगला वापर करतो का, याला पैसा देऊन पहा हा चांगला वापर करतो का पहा. तुम्ही पहा काही जणांचं नशीबच असं असतं, खूप पैसा असतो पण इतका चिकट असतो तो स्वतःला खात नाही आणि घरातल्यांना खाऊ देत नाही. मेल्यावरच त्याचं सगळं पैसे पोरं उधळून टाकतात. संत हे समुद्रापेक्षा अमृतापेक्षा श्रेष्ठ आहेत, कारण त्या दोघांमध्ये त्यांच्यापेक्षाही जे गुणधर्म आहेत त्याच्यापेक्षाही संत सज्जनांमध्ये जास्त गुण आहेत. शांत राग, काम, क्रोध रहित संत महात्मे जे बोलतात ते संसार निवर्तक असतं, म्हणजे संसाराचं कल्याण करूनच जातात. म्हणून आपल्याला ज्ञानेश्वर माऊली तीन उदाहरणांनी संत सज्जन हे इतरांपेक्षा सुद्धा कसे श्रेष्ठ आहेत हे वर्णन करून सांगतात आणि असे श्रेष्ठ संत सज्जन तुम्हाला भेटोत अशी त्यांची इच्छा आहे. मग आता आपल्याला संत सज्जन शोधले पाहिजेत, चांगले माणसं जाणीवपूर्वक आपण त्यांच्या घरी गेलं पाहिजे, त्यांना आपल्या घरी बोलवलं पाहिजे, आपल्या मुलांची त्यांची गाठ घालून दिली पाहिजे. आपण काय करतो, पुढाऱ्याला घरी बोलवतो, त्याचा सत्कार करतो आणि अभिमानाने सांगतो, माझ्या घरी आमदार येऊन गेले, माझ्या घरी खासदार येऊन गेले. तुमचं काही सत्पर आयुष्यात फरक पडला नाही. एखाद्या साधूला बोलवा तर तुमच्या घराचं कल्याण करून जाय. म्हणून माणसं ओळखायला शोधा, जे चकचकते ते सगळं सोनं असतं असं नाही. म्हणून संतांचा मार्ग लागा, चांगल्या सज्जनांच्या संगतीत राहा, जाणीवपूर्वक त्यांना घरी बोलवा, त्यांचे चार शब्द आनंदाने ऐका, ते सल्ला देतील ते ऐका, तुमच्या जीवनाचं कल्याण झालेलं दिसेल. आज आपण पाचव्या ओवीचं निरूपण इथं थांबूया. सगळ्यांना विनंती आहे की या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा आणि तुमच्या ज्या काही कॉमेंट्स असतील, चांगलं वाटतंय, वाईट चुकीचं वाटतंय, ते सगळं कॉमेंट्समध्ये तुम्ही लिहू शकता. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण.